आदिवासी आणि कोळी समाजाचं जे आरक्षण आहे ते अबाधित राखण्यासाठी आज रायगडच्या अलिबागमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आलेला आहे आणि हे जे मोर्चाचे आयोजक आहेत, नेते आहेत, छोटम शेठ भोईर आपल्यासोबत आहेत. शेठ, का हा मोर्चा काढायचं कारण काय मेन?
आज आपण अ, पूर्ण राज्यामध्ये पाहतोय, ज्या वेळेला अ, म- धनगर समाज आहे, वंजारी समाज आहे, जेव्हा आमच्यामधलं आरक्षण घेऊ पाहत आहे, म्हणून आज हा सर्व आदिवासी ठाकूर कातकरी समाज रस्त्यावरती उतरलेला आहे.
आपण या माध्यमातून काय मागणी केलेली आहे का प्रा- कलेक्टरकडे?
कलेक्टरकडे मागणी केली की जे आम्ही आमचं आजचं निवेदन दिलं आहे त्या निवेदनामध्ये कुठेही ह्या लोकांना समाविष्ट करून घेऊ नये, कारण घटनेमध्ये सर्वांनाच आरक्षण दिलेलं आहे. मग आमच्यामध्ये आम्हाला जो साठ टक्के आरक्षण दिलं आहे त्याच्यामध्ये का आपण घुसखोरी करावी, ही आम्ही प्रामुख्याने अ, कलेक्टर साहेबांकडे मागणी केलेली आहे.
आता या अलिबागच्या मोर्चामध्ये साधारणतः कोणकोणते समाज बांधव सहभागी झालेले आहेत?
यामध्ये आदिवासी कातकरी समाज आहे, त्यानंतर ठाकर समाज आहे, आदिवासी कोळी समाज आहे, हे सर्व समाज या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. या ठिकाणी जेव्हा मराठा आंदोलन झालं त्यानंतर त्यांना आरक्षणाची मागणी केली हैदराबाद गॅझेटप्रमाणे, त्याच हैदराबाद गॅझेटप्रमाणे आ-, आज बंजारा समाज आणि धनगर समाज मागणी करत आहे. अ, खरं पाहता साठ टक्के आरक्षण अनुसूचित जमातीला दिलेलं आहे, ते दिलेलं असताना त्यांच्यातच एस बी सी आणि एस टी समाज असं फूट पाडली आणि त्यांच्याकडे पन्नास वर्षापूर्वीचे दाखले या ठिकाणी मागून आरक्षणापासून त्यांना वंचित ठेवलेलं आहे. ही सत्य घटना असतानासुद्धा आज बाबासाहेब आंबेडकरांनी एन टी समाजामध्ये ज्या वर्गाला सम-, समाविष्ट केलेलं आहे गॅजेटप्रमाणे, ज्यावेळी महाराष्ट्र वेगळा झाला ते खरं असतानासुद्धा आज खोट्याचा सहारा घेऊन, म्हणजे गॅझेट हे अठराशे एक्क्याऐंशीचं महारा याचं हैदराबादचं गॅझेट आहे त्याचा म्हणजे पुरावा म्हणून सादर करतायत, पण खरं तर हे पूर्णपणे स्वप्न आहे. या हे स्वप्न नक्कीच नक्कीच त्यांचं हे स्वप्न भंग होणार आहे.
आता जर का आपण जर का जो इशारा दिलेला आहे, निवेदन दिलं आहे किंवा इथं मोर्चा काढला, जर का त्याची जर का दखल घेतली गेली नाही तर पुढचं पाऊल काय असेल?
पुढचं नक्कीच आज आमचा गेले दोन दिवस पाऊस होता, आमचे अनेक अ, जे कडी कपारीमध्ये असणारे आदिवासी ठाकूर समाज किंवा समुद्रावरती अ, स्वार होणारे कोळी समाज आहे, हा अजून कमी संख्येने बाहेर पडला. मी आज त्यांनाही आव्हान करणार आहे की येणाऱ्या कालामध्ये याच्यापेक्षा दुप्पटीने आम्ही जर जायला लागलं तर आम्ही मंत्रालयावर देखील मोर्चा घेऊन जाऊ.
आदिवासी आणि कोळी समाजाचं जे आरक्षण आहे ते अबाधित राखण्यासाठी जर का शासनाने दखल घेतली नाही तर मंत्रालयावर देखील धडक देण्याची तयारी रायगडमध्ये दाखवण्यात आलेली आहे. Sachin Kadam, Saam T V, Raigad.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.